कल्याण रेडका स्टोम आणि मंजीर सरनवत धाराशिव ब्लिका स्टोम मुंतजीर पंच सरपंच द्या मातिया कडा क्रमांक एक वार शहाऐंशी किलो वजन गटातली फायनल कुस्ती आता लागणार आहे सरपंच म्हणून धनंजय माडिक सावराब काकडे बीड लाल पेठ आणि कौतुक शहाऐंशी हा प्रमाण सलाम होण्यासाठी शंशी माती वा गोल्डची कुस्ती टेक्निकल टीम तयार राहत टेक्निकल टीम साइड टीम तयार पाटील पण आहोत सस्ते साहेबांना धन्यवाद दुसरी गोष्ट अशी आहे की काही मान्यवर साहेबांचा सन्मान होणार त्यानंतर काही मान्यवरांच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त होतील सौरभ काकडे लाल लालफेद फर्स्ट कॉल आणि कौतुक डापणे कोल्हापूर जिल्हा निळे फेद शहाशी किलो वजन गटातील फायनल कुस्तीसाठी दोन्ही पैलवानांना पुकार दिलेला पैलवान माती आकडा क्रमांक एक वर चला शहाऐंशी किलो फायनल आणि सत्त्याण्णव किलो फायनल झाल्यानंतर पृथ्वीराज पाटील कोल्हापूर आणि वेताल शेळके पुणे ही अशी कुस्ती महाराष्ट्र केसरीची अंतिम कुस्ती या दोन कुस्त्या झाल्यानंतर होणार आहे प्रेक्षकांना याची नोंद घ्यावी शहाण्णव शहाऐंशी किलोची ची फायनलची कुस्ती सरपंच म्हणून धनंजय महाडिक सर सांगली साइट पंच म्हणून विलास पाटील आणि आखाडा प्रमुख म्हणून सचिन आवडे कुस्ती आणि धन्यवाद सर्वांसर सर्वात पी एस आय देशाचे नेते होती पक्षाचे सर्व पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे कृपा आपण पुढे यावं महाराष्ट्र कुस्तीकार परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते देशाचे नेते आदरणीय यांचा सन्मान केला जातोय शहाऐंशी किलोची फायनलची फायनल ची कुस्ती सुवर्ण पदक आणि रौप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक दोन वरती लागलेली आहे लाल कास्टो मध्ये अनिकेत कल्याणचा पैलवान आणि नकाष्ट मृत्युंजय सरणावर धाराशिवचा पैलवा नाशिक होतन देशाचे नेते अदनी शरद पवार साहेब यांचा सा सन्मान केला जातो त्याचा स्वीकार करण्यासाठी विनंती आहे आपण पुढे याव

नावना सर कुस्ती चालू करायची का हा चालू करा आणि साठ पंच म्हणून हरिदास